बीजेपीच्या एका भिकारचोट माजी मंत्र्यांना तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना तुडवायला पाहिजे होता त्या बबनराव लोणीकरले. अशा आमदार खासदाराला कणपटायला पाहिजे.
मुख्यमंत्र्यांनी बबनराव लोणीकरांचा राजीनामा घ्यावा, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी, काँग्रेस नेते शैलेश अग्रवाल यांची मागणी. भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांची जीभ पुन्हा एकदा घसरली आहे. मगरुरीची भाषा करीत बबनराव लोणीकर यांनी सामान्य जनतेला आणि शेतकऱ्यांना भिकारी ठरवलं आहे. तुझ्या बापाला पेरणीला पैसे मोदींनी दिले, तुझ्या आईला, बहिणीला आणि बायकोला आम्ही पैसे दिले असे म्हणत या भाजप आमदाराने सामान्य माणसाला हिणवण्याचा गंभीर प्रकार केला आहे. त्याच्या या वक्तव्याचा सर्वत्र निषेध होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रवक्ते नितेश कराळे यांनी लोणीकर यांचा विधानाचा चांगलाच समाचार घेतलाय. शेतकऱ्यांबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानाच्या विरोधात जोरदार टीका होते आहे.
नमस्कार. बीजेपीच्या एका भिकारचोट माजी मंत्र्यानं आणि माजी आमदारानं एक वक्तव्य केलं. बबनराव लोणीकर त्याचं नाव आहे आणि तो म्हणते, ठीक आहे, एका भाषणात प्रतिउत्तर शेतकऱ्याच्या पोराला देते आणि म्हणते का तुझ्या बापाले जे पेराले पैसे दिले ते मोदीनं दिले म्हणते. आता त्या बोलायला लावते त्याला का सांगावं? ठीक आहे, माय म्हणणं हे आहे का मोदीनं त्याच्या खिशातून पैसे दिले का? आबे या देशातली प्रत्येक जनता, ठीक आहे, माचीची डबी जरी घेत असन तर तो टॅक्स भरून राहिला. त्याच्या टॅक्सच्या पैशातून मोदी 6,000 रुपयाची भीक देते आणि आम्हाला भीक बी नाही पाहिजे, आमच्या मालाला भाव द्या. तो पुन्हा म्हणते त्या बायकोले, त्या मायले आणि त्या बहिणीले जे पैसे येऊन राहिले म्हणते 1500 रुपये लाडक्या बहिणीले, ठीक आहे, ते आमच्या सरकारनं दिले म्हणते. तुमच्या सरकारने दिले तर उपकार नाही केले, मतदान घेतलं. ठीक आहे, त्या बबनराव लोणीकरले जा सांगा, आणि तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना तुडवायला पाहिजे होता त्या बबनराव लोणीकरले. तो पुन्हा म्हणते तुमच्या अंगात कपडे चपला जे आहे ते आमच्यामुळे आहे, म्हणजे तूच येऊन राहिला आमचं घर चालवाले फुकट्या म्हणा. त्याला सांगा समजून, नसन सांगत तर मग शेतकरी सांगत चांगल्या भाषेत. या देशातली जनता, ठीक आहे, जोपर्यंत ऐकते तोपर्यंत ऐकते. बबनराव, ठीक आहे, लोणीकर सारख्या लोकायले बीजेपी सरकार पोसत आहे, यायले लाज वाटायला पाहिजे का अशा आमदार खासदाराला कणपटायला पाहिजे धरून, जर असे स्टेटमेंट देत असेल तर.